नमस्कार. या देशामध्ये जाती जातींच्या मध्ये वेगवेगळ्या मुद्द्यावर भांडणं लावून त्यांना विभागण्याचे प्रकार चालू आहेत. म्हणजे कधी कोणी तर कधी कोणी, आम्ही हिंदूपासून दूर होऊ असं म्हणायचं. कधी बंजारा समाज म्हणतो की आम्ही उपहिंदू म्हणून जगू, कधी मराठा समाजातील मंडळी म्हणतात की आम्ही हिंदूच आहोत ना, मग आमच्यावर अन्याय का, मग आम्हाला हिंदू म्हणून जगायचं नाहीये. हा सगळा विचार येतो कुठून? हिंदुत्वाच्या विरोधामध्ये हे षडयंत्र रचलं जातं कुठून? हिंदूंमधल्या वेगवेगळ्या जाती विभक्त व्हाव्यात आणि त्या हिंदुत्वापासून दूर जाव्यात यासाठी कोणी प्रयत्न करत आहे का? आणि अशा प्रयत्नाचा भाग म्हणून या सगळ्यामध्ये फूट पाडली जाते आहे. मुळात हे षडयंत्र ख्रिश्चन मिशनऱ्यांच्याकडून घडवलं जात आहे असा माझा दावा आहे. म्हणजे मिशनरी धर्मांतर करणाऱ्या संस्था इथल्या डाव्या चळवळीला हाताशी धरून, नक्षली चळवळीला हाताशी धरून या सगळ्या मिळून हे षडयंत्र आखतायत. म्हणजे डाव्या नक्षलींनी एक नरेटिव्ह पसरवायचा की हिंदू धर्मामध्ये जाती जातींच्या मध्ये वाद होत आहेत आणि याच्या आधारावर त्या जातींच्या मध्ये हिंदूपासून वेगळं होण्याची वृत्ती घालायची. कधी आपसातले मतभेद, कधी एखादं भय अथवा कधी प्रलोभन, या प्रकाराने हे सगळं घडतं. आता या तर्काला आधार मिळतो तो एका महत्वाच्या घटनेतून, अर्थात पुन्हा संवेदनशील असलेल्या बीडमधून ही घटना बाहेर येते. गोपीचंद पडळकर एक दावा करतात. गोपीचंद पडळकरांचा दावा असा आहे की बीड जिल्हा मध्यवर्ती कारागृहामध्ये लोकांना धर्मांतरित करण्याचा प्रयत्न होतो आहे. पडळकरांचा दावा आधी ऐका.
जे बीडचे तुरुंग अधिकारी आहेत पेट्रस जोसेफ गायकवाड, हे तिथं धर्मांतरणाचं काम करतायत. तिथं छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती होती, तुकाराम महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती या तुरुंग अधिकाऱ्यांनी काढून टाकलेली आहे. गणपतीची एक मूर्ती होती, ती काढून टाकलेली आहे. महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा फोटो आणि महात्मा गांधींचा फोटो तो काढून त्यांनी ज्या खोलीमध्ये कचरा टाकला जातो त्या खोलीमध्ये नेऊन टाकलेला आहे. आतमध्ये सगळे बायबलमधले स्लोगन लिहिलेले आहेत आणि रोज तिथले कैदी हे वारकरी संप्रदायाची भूमिका घेऊन पुढं रोज भजन कीर्तन हे जेलमध्ये व्हायचं, ते भजन कीर्तन त्यांनी पूर्णपणे बंद करून टाकलेलं आहे. आणि सर्व तिथले जे कैदी आहेत त्यांना धर्मांतरण तुम्ही करा, तुम्हाला एक भूमिका ते त्या जेलमध्ये घेत आहेत.
आणि तिथला एक पादरी आहे, तो आठवड्यातनं 2-3 वेळा हा या जेलरना भेटायला येतो. त्यामुळे CCTV footage तिथं उपलब्ध आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे मी मागणी केलेली आहे की या सगळ्या प्रकरणाची चौकशी करून या तुरुंग अधिकाऱ्याला बडतर्फ करावं.
ऐकलं? बीड जिल्हा मध्यवर्ती कारागृहाचे जेलर आहेत कुणी गायकवाड, आणि हे गायकवाड पेट्रस गायकवाड या नावाने ओळखले जातात. आता या गायकवाडांना कैद्यांनाच धर्मांतरित करण्याचा छंद जडला आहे आणि हे संजय गायकवाड नामक एका धर्मगुरूला वारंवार जेलमध्ये नेतात. तिथे त्यांचं समुपदेशन केलं जातं, धर्मावर मार्गदर्शन केलं जातं आणि मग त्यांना ख्रिश्चनांच्याकडं बदलविण्यासाठीचा प्रयत्न होतो. इथपर्यंत मी समजू शकतो, म्हणजे एखाद्या धर्माच्या धर्मगुरूला आणून बोलायला लावणं समजू शकतो, म्हणजे खरं तर ही हरामखोरीच आहे. म्हणजे त्या जेलमध्ये हिंदू धर्माच्या पंडितांना, विद्वानांना प्रवेश आहे का? नसेल तर मग यांना का? हा प्रश्न मोठा आहे. तरीही उगीच ते काय लिब्रांडूंसारखं वेगवेगळ्या धर्माला संधी मिळाली पाहिजे म्हणून बोलवलं आणि बोलायला लावलं तर गोष्ट वेगळी. पण या सगळ्यामध्ये छत्रपती शिवरायांचा प्रतिमा काढून टाकणे, तुकाराम महाराजांची प्रतिमा काढून टाकणे, हिंदू सगळ्या प्रतीकांना दूर करणे, हे का? आणि जेलच्या भिंतीवर वाक्य लिहायचीच तर ती बायबलमधल्या वाक्यांना अधोरेखित करून ती लिहायची, हे कुठून सुरू झालं? बरं, गोपीचंद पडळकरांनी हा आरोप उगाचच एकट्याने केलाय असं नाही होत. गोपीचंद पडळकरांचा हा आरोप बरोबर अशाच स्वरूपाचा आरोप राहुल आघाव नावाचे एक वकील आहेत, त्यांनी सुद्धा याच आरोपाची पुनरावृत्ती केलेली आहे. ते म्हणतात की अधीक्षक असलेले पेट्रस गायकवाड संजय गायकवाड नावाच्या धर्मप्रचारकाला नियमित प्रवेश देतात आणि तिथे धर्मप्रसाराच्या गोष्टी करतात, प्रलोभनं देतात. या प्रलोभनांच्या आणि धर्मप्रसाराच्या गोष्टी उघड करायच्या असतील तर राहुल आघाव यांनी दावा केला आहे की जेलचं CCTV footage मागवलं जावं. त्या CCTV फुटेजमध्ये हा संजय गायकवाड नावाचा धर्मगुरू ख्रिश्चन धर्मप्रसारासाठी वारंवार जेलमध्ये येतो हे सिद्ध होईल. बरं, एक गोपीचंद पडळकर आणि एक राहुल आघाव या दोघांच्या म्हणण्याला दुजोरा द्यायचं काही कारण नाही आहे. अजून काही महत्वाच्या गोष्टी यामध्ये घडतायत. अमोल भावले, महेश रोडे आणि मोहसिन पठाण एक इस्लाम पण आहे, या तिघांनी मिळून असा दावा केला आहे की आम्हाला यात प्रलोभनं दिली गेली. हे कैदी होते, ज्या कैद्यांनीच हा आरोप केला आहे की पेट्रस गायकवाड आम्हाला धर्मांतरासाठी प्रोत्साहित करतायत, बळजबरी करतायत, दबाव टाकतायत.
आणि हे पेट्रस गायकवाड काय काय सांगतात तेही फार महत्वाचं आहे. ते म्हणतात की आम्ही तुझ्या शिक्षेत कमी करून देऊ, कारण जेलरला असे अधिकार असतात, तुझी शिक्षा कमी करून देऊ, ट्रायल चालू असेल तर तू सुटशील याची व्यवस्था करू, दोषमुक्तीसाठी प्रयत्न करू, एवढंच नव्हे तर तुझं आयुष्य जगायला तुला काही पैसे देऊ, इथपर्यंतची प्रलोभनं दाखवली जातात. जो प्रलोभनाला बळी पडेल त्याचं ठीक आहे. काही लोकांना तुला जेवणातून विषबाधा करून मारून टाकलं जाईल तू बोलशील तर, हे बोललं जातं. म्हणजे जेवणातून विषबाधा करण्याची धमकी जेलर देणार असल्याचा आरोप कैदी, वकील आणि राजकीय नेते करणार असेल तर काय भयंकर आहे, विचार करा. हे धर्मांतराचं षडयंत्र कुठल्या पातळीपर्यंत जातं याचा विचार करा. जेवणातून विषबाधा ही धमकी तर असतेच असते, पण सडायला लावू जेलमध्ये ही पण धमकी असते. या सगळ्या गोष्टी घडणार असतील तर काय म्हणायचं याला? बरं, हे जे कोणी जेलर अधीक्षक गायकवाड आहेत ना, यांचा इतिहास आहे की फारसा चांगला नाही आहे. यांनी बरेच कुटाणे करून ठेवलेले आहेत, यांच्यावर अनेक कारवाया झालेल्या आहेत आणि तरीही हा माणूस बिनदिक्कतपणे या गोष्टी करतो. जेल विभागातल्या या अशा अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करणं आवश्यक आहे आणि याच्या या प्रकाराला उघड करणं आवश्यक आहे. जो कोणी त्या जेलरवर काय कारवाई व्हायची ती होईल, गृह विभागानं नियमानुसार करावी, पण हा जो कोणी संजय गायकवाड आहे हा कोणत्या संघटनेशी संबंधित आहे, कोणत्या यंत्रणेतून हे करतोय, कोणती यंत्रणा यात पैसे लावती आहे, किती पैसे लावती आहे, कुठून पैसे लावते आहे, याचाही विचार करणं आवश्यक आहे. आणि समस्त हिंदूंना माझी विनंती आहे, लक्षात घ्या, या मिशनऱ्यांचा हा डाव आहे, इंग्रजांचाच हा डाव होता, डिवाइड अँड रूल, तोडा फोडा आणि राज्य करा. तुमच्यामध्ये विभागणी करायची आणि राज्य त्यांचं आणायचा हा निर्णय आहे. आपण बसतो वाद घालत, फडणवीस झाला पाहिजे का पवार झाले पाहिजेत, ओबीसी झाला पाहिजे का मराठा झाला पाहिजे, ब्राह्मण होऊन कसं भागेल, ब्राह्मण झाला तर ओबीसीच्या आणि मराठ्यांच्या मनामध्ये ब्राह्मण कसा काय झाला याची विषपेरणी करायची, मराठा झाला तर ओबीसी आणि ब्राह्मणांच्या मनामध्ये हा कसा काय होऊ शकतो याची विषपेरणी करायची. हे विषपेरणी करण्याचं काम कोण करताय तर या मिशनरी आणि धर्मांतर करणाऱ्या संस्था करतात, या लक्षात घ्या. राजकारण आमचं आहे, आमच्या राजकारणात आम्ही निर्णय घेऊ, आम्ही भारतीय, आम्ही हिंदू निर्णय घेऊ, यात मिशनऱ्यांनी लक्ष घालण्याची गरज नाही आहे. हे ठासून सांगण्याची आणि यांचा डाव ओळखण्याची खरी आवश्यकता आहे. यासाठीच हे बीडचं प्रकरण मी तुम्हाला सांगितलंय. नमस्कार.